SANGLI MAHANAGAR MARATHI NEWSमध्ये आपले स्वागत आहे. तासगाव पंचायत समिती विश्रामगृहातील झाडे तोडल्याप्रकरणी आपण खुलासा करावा असे पत्र गटविकास अधिकारी संताजी पाटील यांनी बांधकाम उपअभियंता यांना दिले आहे. यासंबंधी लवकरात लवकर खुलासा करण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत. या प्रकरणी संबंधितांवर वृक्षतोडीचा गुन्हा दाखल करा अशी मागणी मनसे नेते अमोल काळे यांनी केली आहे. गटविकास अधिकारी यांच्या पत्रानंतर वृक्षतोड प्रकरणाची संशयाची सुई बांधकाम विभागाकडे जात आहे. तासगाव पंचायत समितीच्या शासकीय विश्रामगृहासमोरील वीस वर्षाहून अधिक झाडे होती, ती तोडली आहेत. S M Marathi news Sangli, मुख्य संपादक प्रकाश लोंढे.